नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज उपवासाची आपली थाळी रेडी झालेली आहे. इथं वरईचं भाकरी केली आहे मी. वरईचं आणि साबुदाण्याचं पीठ हे करून भाकरी तयार करून घेतलेली आहे. काकडी आणि लाल भोपळा केला आहे. लाल भोपळ्याची रेसिपी पण माझ्या यूट्यूबला मी अपलोड केलेली आहे. आपण जे पित्राला पित्रासाठी भाज्या केल्या होत्या त्याच्यामध्ये लाल भोपळा केलेला आहे. तर ते लाल लाल भोपळ्याची रेसिपी पण तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बटाट्याची भाजी पण आपण केलेली आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्च करून आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता Sheetal Recipe Marathila. तर या पद्धतीने आपली उपवासाची थाळी रेडी झालेली आहे. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.